म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हटलं महाराष्ट्राचे काहीच नेते आपण काय झालं माहितीये का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडं कन्फ्युजन झाले पण भाऊ रमेश भाऊ लक्षात घ्या आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून तो नागपुरात बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलं तयार झालं सरकारला काय वाटलं पाऊस आला कारण पावसाचं वातावरण आंदोलन हे निघून जाईल आणि ते नेमकं काय झालं एकोणतीस का ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही आंदोलन स्थळ बदला हे तुमच्या मुळे आता म्हणजे ते हे तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दो पाऊस प्रचंड म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक थांबलो उडलो आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही लोकांना असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं आपल्या नागपूरला म्हणजे तुम्ही जे विमानाने गेलो एवढं मोठं काम आहे ते आपलं तिथे जरांगे पाटल्याचे आंदोलनाले लाखो लोक आणि आपल्या जवळ हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा आहे ना अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही आंदोलनस्थळी किती होते ते महत्वाचे आंदोलनस्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या गाड्या आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली ते वळवले सगळं म्हणून आपण तारीख नीट घेतली ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यांचे सगळ्यांची अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माफी त्यांच्या बापाला करायला आले हा बच्चू कुडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग गिरी उडून टाकू कोणाने तो विषय सोडून टाकू नाही नाही माझं काय म्हणणं म्हणजे लोकांची मला फोन बोल बाबाई तुम्ही बच्चू आता पण बच्चू भाऊने असं केलं बच्चू भाऊने केलं जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकत नाही आता कसं आहे कसं आहे प्रत्येक जण हा आमचे बावीस मुद्दे होते एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन द स्पॉट सगळे सचिवांसोबत बैठक ते शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार एक विचार यांनी काही तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे दिली ना आपल्याला त्याच्या माचा मारे बघा कोणी लालच देऊ शकते कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे दाखल बक्षी आणि साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनाव नाही म्हणूनच लोकांचं तुमचं प्रेम आहे मायकेला फायदा झाला नाही धमकी देणार लालच तेच म्हणतात थोडं लोकांना कन्फ्युज झाल होत इतक्या वर्षाचा आम्ही स्वातंत्र्य की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे अपंग गोल गरिबासाठी हे तुमचं जे ब्याऐंशी शासन निर्णय काढतोय आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय इतक्या नंबर की हे तुमचं जे हे तुम्ही जे म्हणताना प्रेम आहे जनतेच बरोबर आहे आणि ते माझ्या मनामध्ये निर्माण होऊ लागलं ना रमेश पाटील जे तुम्ही सांगा सगळे एकसारखे पाहून का तुम्ही सगळे आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आता तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल बरं माहिती का लोक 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 तुमच्यावर आता या गोष्टीमुळे तुम्हाला बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक आहेत त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान आता लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीनं काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आलं एक काय संकट आलं तर कोस्ताच संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहिजे गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याचे दूरून आलेल्या त्यांना वापस जात होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार इथून थांबवलं था होतं आम्हाला ब्रेक केलं होतं चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हजचं आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे तर जे सरकार योग्य वेळ योग्य म्हणत होतं कर्जमाफीचं धोरण आता माझं एकच म्हणणं तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला हा शेवटपर्यंत घेऊन चालला आहे ना मध्ये कर्जमाफी झालीच पाहिजे बच्चे भाऊ बघा कर्जमाफी झाली बघा कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे नाही तर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य तरी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषय व्हाला पाहिजे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग तुम्हाला विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक आहोत जर सरकारनं एक दुसऱ्या व्यक्त बचवू दुसऱ्या व्यक्त नाही नाही तुम्ही तुमच्या सारख्या लोकांची जरुरत आहे काय हे बघा आज लोकांना जसं जरांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या कर प्रकारे असं जे पर ज्याची त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की सारख्या नेताला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचंही मान समान तोच तो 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 राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरंगे पाटलाबद्दल आहे म्हणून मला तुम्हाला एक की मला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या तसं लोकांच्या मनात शंका दूर करा लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅनेज झालं असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून एवढी एवढा जर घाण आम्ही तर आता तर राजकारणात गेलो राहायचं माझी एक वेळ विनंती तुम्हाला दोन दिवसात करून सांगा तुम्ही ओके दोन दिवसात एक मिनिटात फोन करतो वापस तुम्हाला ओके